ठिकाणी तुम्ही क्रिया करताना बऱ्याचदा काय होतं, काही मायक्रो फ्रॅक्चर्स किंवा बऱ्याचदा हस्तमैथून करताना देखील तुम्ही त्याला बेंड करणं, प्रेस करणं किंवा क्रिया करताना रॉंग हिटिंग झालं, त्या ठिकाणी फ्रॅक्चर होतं. डायबिटीस असेल तर त्या ठिकाणी रक्तवाहिन्यामध्ये व्यास कमी होऊन त्या ठिकाणी पेरॉनिस प्लेकसारखे कॅल्सिफिकेशन व्हायला लागतात. मग हे कॅल्सिफिकेशन झाल्यामुळे त्या ठिकाणी लिंगामध्ये वाकडेपणा यायला लागतो. मग यामध्ये महत्त्वाचं काय सांगेल, अशी गाठ झाली तर आता काही आपल्याला ह्याचं काम नाही, 50 येऊन गेली असं नसतं. पुढं चालून त्या गाठीमध्ये आणखी हार्डनेस आल्यानंतर बेंड येणं, पेन होणं आणि समोरच्याला ॲक्ट करताना त्रास होणं या गोष्टी होतात. तर अशा केसेसमध्ये प्रायमरीली मेडिसिन काम करत नसतात. त्यामध्ये सुरुवातीला पहिल्या फेजमध्ये काही दिवस आपण अँटीबायोटिक देऊन किंवा पेनकिलर देऊन त्याला कंट्रोलमध्ये आणू शकतो. पण एकदा तो फॉर्म झाल्यानंतर त्याला इंजेक्टेबल म्हणजे पी शॉट थेरपी, यामध्ये प्लेटलेट रिच प्लाझ्मा आपण इंजेक्ट करून त्याला ओके करू शकतो. आणि त्यात जरी ते रिकवर नाही झालं तर आपण त्याला एक्सिजन करून पेरिकार्डियल एक सिंथेटिक ग्राफ्ट असतात, ते केल्यानंतर त्यामध्ये अतिशय सुंदर प्रकारे बेंडही निघून जातो, फ्लोही चांगला वाहतो. आणि नक्कीच असे जे कोणी व्यक्ती असेल ज्याला डायबिटीस आहे, बेंड आहे किंवा त्या ठिकाणी गाठ आहे, तुम्ही अजिबात घाबरू नका. प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट आहे, ॲक्सेप्ट केलं तर आणि तज्ज्ञांना दाखवलं तर.